भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या मध्ये मागच्या आठवड्यात झालेल्या युद्ध सदृश्य चकमकींमध्ये भारतीय फौजा कराची, लाहोर, रावळपिंडीपर्यंत पोहोचून पाकिस्तानला गुडघ्यावर आणण्याच्या स्थितीत असताना पी ओ के मुक्त करणं वगैरे लांब राहिलं. भारतानं अमेरिकेच्या दबावामुळं सीज फायर ॲक्सेप्ट केलं. छप्पन्न इंची छाती अचानक हवा गेल्यासारखी बत्तीस इंचावर का आली, हे आरोप, ही टीका आज भारतातले विरोधी पक्षच नाही तर अनेक सामान्य भारतीय करताना दिसत आहेत. पाकिस्तानात तर भलतंच चित्र दिसतंय. तिथले लोक जणू काही युद्ध त्यांनीच जिंकलंय अशा फुशारक्या मारत जल्लोष करताना दिसतात. मी तुम्हाला शाहिद आफ्रिदीची स्टोरी त्या दिवशी सांगितली. मुस्लिम बहुल जे देश आहेत भारत पाकिस्तानच्या आजूबाजूचे, त्या देशांमध्येही असाच माहोल आहे. आता दुबईतलं वातावरण बघा, तिकडे पाकी आणि बांगली, बांगला हे जे काही मुसलमान आहेत ना, त्या मुसलमानांनी इतकेच भारतीय हिंदूही आहेत, पण तिथे पाकिस्तान्यांमध्ये प्रचंड जल्लोष सुरू आहे. लंडनच्या लिस्टरमध्ये ब्रॅडफोर्ड स्ट्रीटवर पाकडे त्यांचा तो हिरवा ध्वज घेऊन भारताला हरवल्याचा उन्माद साजरा करतायत. या सगळ्या गोष्टींकडे सामान्य भारतीय विनोदानं, उपवासानं पाहत जरी असला आणि त्याला माहिती आहे की भारताच्या ब्रह्मोसमुळे पाकिस्तानच्या विजारी पिवळ्या झालेल्या आहेत, त्यांची फाटून चार झालेली आहे, पण एका सीज फायर नावाच्या फालतू गोष्टीमुळे हे निर्लज्ज पाकडे विजयी थाटात नाचू लागले. ते आतून फाटलेली आहे. आता ते भ्रमात असतील तर असू द्या. आपण या सगळ्या आंतरराष्ट्रीय घडामोडींनंतर या हल्ल्याच्या उगमस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी नेमकं काय करतोय किंवा काय केलं पाहिजे याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता ते जाऊ द्या, ते काय उन्माद साजरा करतायत, विजयोत्सव करतायत, जल्लोष करतायत, करू द्या. हार में भी जीत मानने वाले लोक आहेत, त्यांना काय म्हणायचं. आणि ज्या ज्या गोष्टी एक एक करत आता समोर येत आहेत त्यावर बारकाईनं अभ्यास करून या हल्ल्यामागच्या आकांना, मास्टर माइंड्सना जागतिक पातळीवर नागडं केलं पाहिजे. पण दुर्दैवानं आपलं सरकार भावना विवश होत आता सिंदूर रॅली काय काढतायत, वीर गौरव काय करतायत, अशा तद्दन राजकीय फुटेज मिळणाऱ्या फालतू गोष्टींमध्ये रमताना दिसतायत. मला काही आनंद होत नाही सांगताना, उद्वेगानंच मला हे तुमच्यासमोर मांडावं लागतंय की आपण आपल्या उघड आणि छुप्या शत्रूंना सुके राग, पोकळ धमक्या, राग रतन हे देऊन चालणार नाहीये. तर त्या हल्ल्यात जे निष्पाप भारतीय हिंदू मारले गेलेत त्यांच्या जीवाचं मोल म्हणून बदलाच घ्यायचा आहे आपल्याला. आणि तो जो बदला घ्यायचा तर तो निकरानं घ्यायला हवा, गांभीर्यानं या केसला हाताळायला हवं. माझ्यासारख्या यूट्यूबरला अनेकदा मोदी भक्तीच्या आरोपाखाली ट्रोल व्हावं लागतं, पण मी मला न पटलेल्या गोष्टींवर ज्या मोदी करतात त्याबद्दल मी मोदींवर टीकाही करत आलोय, हे त्या ट्रोलरच्या गावी नसतं त्यावेळेला. असो, तर महत्त्वाचं काय आहे की यावर सविस्तर बोलायला हवं, त्यामुळे सविस्तर बोलूया. थोडंसं लांबेल आजचं विवेचन, पण नाईलाज आहे. आणि ते लांबलं तरी तुम्ही ते शेवटपर्यंत पाहावं असंच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. नमस्कार मित्रो. पहलगामवरचा हल्ला हा पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेला असला तरी तो घडवला अमेरिकेच्या सी I एनं, असा एक व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर केला होता. तुमच्या जर स्मरणात असेल तर तो आठवत असेल. आणि आता मी जे काही सांगणार आहे त्यात आणि माझ्या त्या दहा बारा दिवसांपूर्वीच्या व्हिडिओत मी जे काही मांडलं होतं त्याचं इंटरकनेक्शन कसं जुळतंय हे तुमच्या लक्षात येईल. मी मुद्दाम आज हा विषय तुमच्यासमोर मांडतोय. खरं तर त्याला दोन दिवस उशीरच झालाय, पण मी स्वतः मुंबईत नव्हतो मागचे दोन दिवस, त्यामुळे नवा व्हिडिओ करता आला नव्हता. पण आज जेव्हा स्टुडिओत बसलोय तेव्हा हा महत्त्वाचा विषय आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटतंय, कारण मेनस्ट्रीम मीडियाने कुठेही बातमी प्रकाशित केलेली नाही, तुमच्यापर्यंत येऊ दिलेली नाही, तसं करण्याची तसदी घेतलेली नाही. काही वेब पोर्टल्स वगळले तर सारेच मूग गिळून गप्प बसलेले आहेत. तर विषय असा आहे की पहलगामच्या बैसरन घाटीत हल्ला झाला बावीस एप्रिलला, त्याच्या दोन महिने आधीची ही गोष्ट आहे. अमेरिकन बिझनेस जायंट्स जे असतात त्यांचा एक ग्रुप आहे, तो ग्रुप एक कंपनी चालवतो, त्याचं नाव आहे मॅक्सार टेक्नॉलॉजीज. आता या मॅक्सार टेक्नॉलॉजी नावाच्या कंपनीकडे पाकिस्तानमधली एक कंपनी बी एस आय, म्हणजे पाकिस्तान बेस असली, म्हणजे पाकिस्तानी मालक असलेली कंपनी, तिचं ऑफिस you एसमध्ये आहे. B S I business system international private limited ही पहलगामच्या सॅटेलाइट इमेजेस पुरवण्याची मागणी करते. कधी? पहलगामवर हल्ला होण्याच्या आधी दोन महिने. ही कंपनी कोण आहे? बी एस आय ही भौगोलिक संरचनेचा अभ्यास करणारी जिओस्पॅशियल कंपनी म्हणून ओळखली जाते. तर मॅक्सार ही जगभराला कुठल्याही भूभागाची अवकाशातून काढलेली सॅटेलाइट छायाचित्र पुरवण्याचं काम करते. Four K, eight K high resolution satellite images. मॅक्सारची खासियत आहे की त्यांच्याकडच्या अत्याधुनिक तंत्र जे आहे त्यांच्याकडे सॅटेलाइट इमेजेस या फोर के क्वालिटीपेक्षाही शार्प आणि बारीक सारीक डिटेल्स दिसणाऱ्या असतात. रशिया युक्रेन युद्धात किंवा गाझापट्टीच्या युद्धात सहभागी जे देश आहेत हे शत्रुराष्ट्राच्या एखाद्या भूभागावर हमला करण्याआधी त्याची सॅटेलाइट इमेजेस मागवून त्याचा अभ्यास करतात. कुठून एंट्री आहे, कुठे कसली इमारत आहे, रस्ते कुठे आहेत, हॉस्पिटल्स, रेल्वे स्टेशन, एअरपोर्टपासून ते शत्रूचा लष्करी तळ कुठे याचा अभ्यास करण्यासाठी या इमेजेस वापरल्या जातात. आणि मॅक्सार ही जगातली एकमेव प्रख्यात कंपनी आहे जी आपल्या आपल्या इस्रोला, जी इस्रो आपली कंपनी आहे, त्या इस्रोला देखील अशा सॅटेलाईट इमेजेस पुरवते. मला अवकाश आणि इतर स्पेस टेक्नॉलॉजीतलं फारसं काही कळत नाही, पण आज अमेरिकेनंतर जर अंतराळात सर्वाधिक उपग्रह कोणाचे असतील तर ते भारताचे आहेत असं म्हटलं जातं. मग आपल्या उपग्रहांचा आपण नेमका कसला वापर करून घेतो की इस्रोलाही भौगोलिक संरचनेचा अभ्यास करण्यासाठी मॅक्सारकडून सॅटेलाईट इमेजेस मागवावे लागतात. काही ड्रॉबॅक्स आहेत, त्यावरही विचार व्हायला हवा. असो, मॅक्सार टेक्नॉलॉजीजच्या वेबसाईटवर त्यांच्या क्लायंट लिस्टमध्ये जसं इस्रोचं नाव आहे तसंच एक नाव या बी एस आयचं देखील होतं, जे मागच्या आठवड्यात वेबसाईटवरून हटवलं गेलं आहे. याला कारण काय हटवण्यामागचं, तर पहलगामच्या सॅटेलाईट इमेजेस मागून बी एस आयनं नेमकं काय केलं त्या इमेजेसचं? पहलगामच्या बैसरन घाटीत जो गोळीबार झाला तो करणारे दहशतवादी हे त्या भागातले नव्हते. पाचपैकी तीन पाकिस्तानी होते जे पहिल्यांदाच भारतीय भूभागावर अवतरले होते. या दहशतवाद्यांना मदत व्हावी म्हणून या इमेजेस मॅक्सारकडून घेत बी एस आयनं यांना दिल्या होत्या का? भारताच्या सार्वभौमत्वावर झालेला हा हल्ला एका अमेरिकन कंपनीच्या सॅटेलाईट इमेजेस वापरून केला जातो आणि सी I A या अमेरिकन गुप्तचर संस्थेला त्याची भनक देखील लागू नये हे शक्यच नाही. मग सी I any plan केलेला हा हल्ला पाकिस्तानी मालक असलेल्या बी एस आय कंपनीच्या हँडलर्सनी मॅनेज करून पाकिस्तानच्या I S आयने आपल्या मदरसाच्या लांडग्यांकडून करून घेतलाय का? आज भारताने मुरीदके, बहावलपूर, पिंडी, सियालकोट अशा नऊ अतिरेकी ठाण्यांवर हल्ले चढवले आणि बोंब मारली की आम्ही सव्वीस भारतीयांच्या बलिदानाचा बदला घेतला. पण त्या हल्ल्यात जे मेले ते पहलगाम हल्ल्यातले हँडलर्स नव्हते ना. ते कुठल्या वेळात शिरले की त्यांना हवा उडवून घेऊन गेली? याबद्दल साधी लीडही मिळू नये हे आपल्यासाठी लज्जास्पद आहे, शर्मनाक आहे. पण हा हल्ला एवढा फुलप्रूफ कसा झाला, कसा केला गेला, याचा अभ्यास जर केला तर लक्षात येते की हा हल्ला मदरसा छाप अनपढ गवार अकलेनं माठ असणाऱ्या पाकिस्तान्यांनी प्लान केलेला नाही, तर मॅक्सारसारख्या अमेरिकी कंपनीनं पहलगाम बैसरनच्या फोर के एट के क्वालिटीच्या पन्नास ते साठ इमेजेस मागच्या दोन महिन्याच्या कालावधीत बी एस आयला देऊन त्या बी एस आयनं जे काही पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेकडून जे काही करून घेतलंय, मग बी एस आयनं या इमेजेस कशासाठी मागवल्या होत्या, त्या कुणाला दिल्या? अहो, बावीस एप्रिलला हा हल्ला झाला, त्याच्या निव्वळ दहा दिवस आधी बारा एप्रिलला मॅक्सारकडून बी एस आयची शेवटची ऑर्डर दहा इमेजेसची पहलगामची ही पाठवली गेली होती, ज्यात पहलगाम बैसरन घाटीच्या इमेजेस होत्या. या इमेजेस अल्पाईन क्वेस्टसारख्या जी पी एस तंत्रात फीड करून त्याचा वापर करत हा हल्ला केला गेला असावा असं मला वाटतं. मी काही यातलं तज्ज्ञ नाही आहे, पण सध्या वेगवेगळ्या न्यूज पोर्टल्सवर ज्या बातम्या झळकत आहेत, ते रिपोर्ट्स आहेत, त्यावरून मॅक्सार टेक्नॉलॉजीज या अमेरिकन कंपनीची एकंदर भूमिका आणि B S I private limited Pakistan या कंपनीचा संशयास्पद इतिहास लक्षात घेता पहलगाम हे एक जॉईंट ऑपरेशन होतं आणि ते C I A plus I S आयने मिळून घडवलेलं आहे, हे तुमच्या आमच्या अगदी शेंबड्या पोराच्याही लक्षात आलं पाहिजे. या हल्ल्यात पाकिस्तानचे जर हात असतील तर डोकं मेंदू हा अमेरिकेचा होता. सुस्थितीत परतत असलेल्या काश्मीर खोऱ्यात जे तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर पुन्हा अनागोंदी पसरवून मोदींच्या विकास रथाला खीळ बसावी, काश्मीरला भारतीय प्रदेशाशी सगळ्याच ॲस्पेक्ट्सनी जोडण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांच्या शिंदड्या उडाव्यात, यासाठी हा गेम होता, जो खरं तर एकोणीस तारखेलाच, एकोणीस एप्रिललाच जेव्हा पंतप्रधान मोदी काश्मीरच्या श्रीनगरमधल्या त्या एका रेल्वे सेवेचं लोकार्पण करायला हा जाणार होते, कार्यक्रम होता त्यांचा, तेव्हा एकतर मोदींचंच काहीतरी बरं वाईट व्हावं अशा पद्धतीने तो हल्ला झाला असता, अथवा ते तिथे उपस्थित असताना काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये पंतप्रधान उपस्थित असताना दहशतवादी हल्ले होऊ शकतात हे दाखवून देण्यासाठी एक मोठा हल्ला, आणि तो देखील सार्वजनिक स्थळावरच्या टुरिस्टवरच होणार होता अशा इंटेल्स होत्या. पण मोदी जिथे हजर राहणार होते तर श्रीनगर आणि आसपासच्या जवळपास पन्नास साठ किलोमीटरच्या इलाक्यात कोम्बिंग ऑपरेशन्स राबवून लष्करानं सॅनिटायझेशन केलं होतं. पण मोदींचा दौरा वाईट हवामानामुळं रद्द झाला. दहशतवाद्यांनी काय केलं तर पहलगामवर ठरवून हल्ला केला, कारण हे कॅमोफ्लाज होतं. मोदींचा कार्यक्रम जिथे आहे तिथे काहीतरी होईल, त्याच्या आसपास काहीतरी होईल म्हणून सगळं लक्ष तिकडे केंद्रित झालं आमच्या यंत्रणांचं, आणि यांनी पहलगाम अगदी घास सुखासुखी मिळणारा तो घेतला. आमच्या सव्वीस हिंदूंचे बळी घेतले. या हिंदू भारतीयांचं बलिदान वृथा किंवा हकनाक ठरू नये यासाठी पाकड्यांच्या मदरशांवर, मशिदींवर फुसके मिसाईल हल्ले करून मजा मजा न करता Maxar Technologies, B S I, C I A, I S I यांच्या नेक्ससचा माग काढला जावा. भारतीय स्वामित्व असलेल्या भूभागाची सॅटेलाइट छायाचित्र काढून चढ्या किमतीला विकणाऱ्या मॅक्सारला मोदींनी बांबू लावावा. कंपनी अमेरिकन आहे म्हणून काय त्यांना कुणाची खोलून मारण्याची मुभा दिली की काय? मोदींनी त्या मॅक्सारची खोलून मारावी. ज्या सॅटेलाइट इमेजचा वापर पहलगामवर हल्ला करण्यासाठी झालाय त्या इमेजेस जनरेट करणाऱ्या कंपनीलाही या हल्ल्याचे दोषी का मानलं जाऊ नये? बी एस आय या अमेरिकेतल्या पाकिस्तानी कंपनीचा मालक तो ओबेदुल्ला सय्यद, जो अमेरिकेत तिथली काही लष्करी गुपितं पाकिस्तानला पुरवायचा आणि त्या आरोपाखाली एफ बी आयने त्याला अटकही केलं होतं. त्या अमेरिकन हिस्ट्री शीटरला हाताशी धरून सी आय एनं आशियातल्या भारताच्या वर्चस्वाला नख लावण्याचा डाव रचला होता का? तुम्हाला तर अमेरिकेची फितरत माहिती आहे. सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्यातले जे रेकी करणारे लोक होते ना, जे तो तहवूर राणा जो आता प्रत्यार्पण करून आणला गेलाय, तो हेडली, हे लोक कोण होते? हे अमेरिकेचे डबल एजंट होते. अमेरिका कधी भारताचं भलं चिंतणारं नाही आहे, त्यामुळं अमेरिकाच या सगळ्या उचापतींच्या मागे असणार याबद्दल मला तरी खात्री आहे. आणि अमेरिकेचा जो पोपट आहे पाकिस्तान, तिथल्या अणुभट्ट्या भारताच्या ब्रह्मोसच्या दणक्यानं लीक झाल्यावर सगळ्यात आधी अमेरिकाच दोन्ही देशात समेट घडवायला धावून आली होती. हा डाव, हे षडयंत्र वरवर दिसतं तेवढं सरळ सोपं नाही आहे. भारतानं आता खऱ्या अर्थानं जगभरातल्या वाईट कृत्यांमध्ये लिप्त असलेला अमेरिकेचा छुपा हात उघड करण्याची संधी, जी संधी चालून आली आहे ती वाया दौडू नये. मॅक्सारला दोषी मानून त्यांचं नाक दाबलं तर एकामागोमाग एक असे बी एस आय, तो Obaidullah Sayyed, C I A, I S I आणि जिहादी मुनीर प्लस त्याची पाकडी कंपनी यांचा जो मुखवटा आहे ना तो टरटरा फाडता येईल. मित्रो, भारताच्या परदेश नीतीचा आजवर गवगवा हा जगभर होत असायचा, म्हणजे दोन हजार चौदा नंतरचा. अगदी सुषमा स्वराज जे असतील यांच्यापासून ते एस जयशंकर असोत की अजित डोभाल, नाम और काम दोनोही जबरदस्त. मगर पहलगाम हल्ल्यानंतरच्या निर्णायक लढाईत हे लोक नेमकं काय करतायत असा प्रश्न जनसामान्यांना पडलाय. माझं बोलणं कडवट वाटेल, थोडंसं बोचेल काही लोकांना, भक्तांना नक्कीच बोचेल, कारण सत्य ते बोलतोय मी. आता ती मॅक्सार टेक्नॉलॉजीज जिने पाकिस्तानानं पुरवले हाय रेझोल्युशन सॅटेलाइट इमेजेस, हा भक्कम पुरावा आहे तुमच्या हाती. या भिकारचोटांना भारत मातेच्या पायावर लोळण घालायला लावलंच पाहिजे. आता चेंडू मोदीजींच्या कोर्टात आहे, बघूया ते नेमकं काय करतात. तुर्तास मी इथेच थांबतो. बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, जशी वेळ येईल तसा मी तुमच्यासमोर येतच राहील. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.